हा नमस्कार सर, गोपाल चव्हाण सर बोलतो.
हा चव्हाण साहेब बोला सर.
आ, कामात आहात की काय बोलू शकता?
नाही बोला बोला बोला.
म्हटलं होतं की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्हाला पुढील टप्पा किंवा अनुदान देण्यात येईल
हो.
आणि त्या अनुषंगानं आपण आंदोलन मागं घेतलं होतं. तर मग आता जानेवारीमध्ये जे आपण आंदोलन केलं ते तीन महिने चालल्यानंतरही आपल्याला पाहिजे तसं यश आलं नाही, तर मग आता याच्यात नेमकी काय वाटते तुम्हाला, चुकी कोणाची?
त्यात चुकीचा काही प्रकार नसते. कसं असते तो की आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे अपेक्षा पूर्ण व्हायसाठी आपण आंदोलन करतो किंवा आपल्याला पुढचा टप्पा भेटला पाहिजे, बरोबर आहे. पण आता सरकारचे कसं असते, सरकार याच्यामध्ये थोडंसं त्या म्हणा फार त्यांनी थोडंसं काहीतरी पुढचं येणाऱ्या निवडणुका वगैरे हा या प्रश्नचिन्ह समोर ठेवून व आपल्या त्या ज्या निवडणुका येतील त्यापूर्वी सोडवू हा प्रश्न, असाही त्यांचा असा एक प्रश्नचिन्ह असू शकते.
हां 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 हां
पण आता आपण कसं किंवा त्यांना ते जानेवारी तेवीसपासून त्यांनी टप्पा लागू केला, तिसरा टप्पा आपल्याला बा जानेवारी तेवीसपासून देत आहोत.
हं, हं.
वीस पट जे अकराशे सात कोटी रुपये सरकारला आपल्याला मंजूर केले होते, त्यात आपण नेहमीसाठी जेव्हा जेव्हा केदारच्या साहेबांना भेटतो त्या हेच सांगत होते किंवा त्या अकराशे सात कोटीमध्ये काही वंचित लोक राहिले किंवा काही काही लोकांना ती आल्या होत्या त्या तुमच्या पूर्ण करायला त्यांना काही वेळ दिला होता, तो वेळ त्यावेळेस त्या आत किती पूर्ण केल्यामुळे त्यांनाही किती अनुदान मिळालं पाहिजे, तर त्यांना ते द्यायचं आहे.
हो. हो. हं, हं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या पहिले समजा त्यांनी आंदोलनाच्या पहिले आपल्याला आश्वासन दिलं होतं की तुमची मागणी मी पूर्ण करतो, तुम्हाला अनुदान देतो, दिवाळीत सांगितलं. आज आता तीन महिन्यानंतर तुम्ही सांगा की आपली कोणती मागणी समजा पूर्ण होत आहे, टप्पावाढीची, त्रुटीची की अघोषित शाळांची, म्हणजे आपलं काय प्रोग्रेस आहे समजा आपल्या मागण्यांबाबत?
काय आहे ना, आता प्रोग्रेस आता मी शनिवारी घरी आलो, शुक्रवार आपलं ते संपवून समजा हा आठवडा मागचा आहे की नाही, तर ते आलो शुक्रवारी, गुरुवार शुक्रवारी आम्ही मंत्र्यांना भेटलो, तर तेव्हाही त्यांनी तेच सांगितलं आहे की मी आता जवळपास आता आचारसंहिता लागायच्या अगोदर की अघोषित शाळांचा विषय
हो. हं, हं, हं.
आणि ज्या त्रुटीच्या शाळांचा विषय ना, आणि ज्या काही शाळा पटसंख्येसाठी वंचित आहेत अजून अनुदानाला,
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
असे ते काही विषय थांबलेले आहेत. लोकांना मी ज्या अकराशे सात रुपयामध्ये जे काही पैसे अजून राहिलेले आहेत
हो.
तर ते पैसे त्यांना या एकतीस मार्चच्या आधी पोहोचले पाहिजेत. त्याच्यासाठी आमची जी काही पुरस्कार कार्यवाही म्हणा चालू आहे आणि पुढच्या आठवड्यात तशा प्रकारचे काही आणि परिपत्रक त्या कमी पडसंख्येच्या लोकांना काही थोडीफार तीस तास देऊन त्याच्यात जेवढे अजून काही तीस
हो. हं, हं. हं, हं.
बावीस तेवीसची अट शिथिल करून किंवा त्यांना त्या तेवीस चोवीसला ज्यांना ज्यांनी अट पुरी केली बा पदसंख्येची अट तर म्हटले तर ते आता बहुतेक या आठवड्यात आता आज परत आता मुंबईला
हं, हं. बरोबर. आणि टप्पावाढी संदर्भात सुद्धा काही
म्हटलं की मी तुम्हाला जून जुलैमध्ये ते आपलं काही पावसाळी अधिवेशन येईल की नाही, हां, या पावसाळी अधिवेशनात निश्चित तुम्हाला देण्याबाबतचा निर्णय घेईल.
हो.
त्याबाबतची प्रोसेस लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर लगेच आपण बैठक घेऊ म्हणे.
हं, हं. हं, हं.
निश्चित आपण तुमच्याबाबतचा निर्णय घेऊ. आपण आपण आमदार सरनाईक साहेबांना सोबत घेतलं, आमदार
हं, हं. हं.
त्यांना मध्यस्थी ठेवून
हं.
त्या आपल्या जून जुलैमध्ये होणाऱ्या अधिवेशनात आपली तरतूद करण्यात येईल.
हं.
त्यांनी त्या आमदार महोदयांच्या समक्ष
हं, हं.
दिला, म्हणून आपण ते आंदोलन आणि
हो, हो. आता बारावी दहावीचे पेपर तपासणीवर बहिष्कार आपण घेतला होता, त्याच्याबद्दल विचारायचं होतं की आता आपल्या लोकांनी समजा बहिष्कार टाकला, परंतु आता बातम्या अशा आल्या की सरनाईक साहेब, म्हात्रे साहेबांनी आपलं मध्यस्थी करून समजा आपला बहिष्कार मागे घेण्यासाठी विनंती केली आणि आपण बहिष्कार सुद्धा मागे घेतला. पण त्याच्यामध्ये काय सर चर्चा झाली की त्याच्यामुळं आपल्याला आंदोलन समजा बहिष्कार आपण मागे घेतला, पण त्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलं किंवा काय सांगितलं?
त्यांनी आपल्याला एक आमदार महोदयांच्या समक्ष त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला देणार आहे आणि द्यायचंच आहे मला पण, आणि पण ते आता यावेळेस नाही देता आलं, जूनच्या अधिवेशनामध्ये तुमच्यासाठी हे तरतूद करण्यात येईल.
हं. हं, हं. हं. हं, हं.
जानेवारी म्हणा का एप्रिल
हं, हं.
हा घेता येईल, त्याबाबत करू नका असं आमदार महोदयांच्या सोबत त्यांनी आत्मविश्वास दिला. म्हणून आपण एक आमदार महोदयांच्या ताकदीनं त्या मंत्री महोदयांच्या सोबत झाली, हां, म्हणून आपण या त्यांच्यावर विश्वास ठेवून किंवा विद्यार्थ्याची शैक्षणिक बाब त्या लक्षात घेता आपण कुठलाही बहिष्कार ठेवणं हे योग्य नाही.
हं, हं, हं. हो. हो ना, हो ना.
आणि नाहीतरी आता ह्या संबंध जे अधिवेशन होतं अर्थसंकल्पीय म्हणा, त्या अधिवेशनामध्ये आपली तरतूद झालेलीच नव्हती आणि मंत्री महोदय म्हणत होते बा यावेळेस होणार नाही.
बरं.
हं, हं.
हा एक आत्मविश्वास म्हणा की आपली अपेक्षा म्हणा आपण त्या ठिकाणी केली आणि आपण आंदोलन
बरं, बरं. आता जानेवारीपासून तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत आता भरपूर आमदारांना, मंत्र्यांना आणि स्वतः मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटले. मग मुख्यमंत्र्यांनी आता दोन तीन दिवसाआधी आम्ही फोटो वगैरे पाहिले, तर त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला? काय म्हटलं आपला प्रश्न?
समक्ष आपल्या शिक्षक साहेबांना सांगितलं की बा या शिक्षण विभागाची शिक्षकांचे प्रश्न आहेत
हं. हं, हं.
हे तुम्ही तात्काळ मार्गी लावा. त्यांनी तसं निवेदनावर त्यांना त्याबाबतच्या प्रक्रिया ताबडतोब करा असं पण निवेदन पण केलं आणि त्यांनी आमच्यासमोर चर्चा पण केली. मंत्री मुख्यमंत्री साहेबांनी, शिक्षण मंत्री साहेबांना फोन लावून.
काय वाटलं म्हणजे ते देण्याच्या म- मानसिकतेत होते, म्हणजे पॉझिटिव्ह होते की काय?
नाही, पॉझिटिव्ह.
अच्छा.
महोदय पण पॉझिटिव्ह आहे, शिक्षण मंत्री महोदय पण पॉझिटिव्ह आहेत.
हं,
काही त्यांच्या मताप्रमाणे बी काही गोष्टी आपल्याला बी
हं, हं.
आत्मविश्वास त्यांचे घेऊन आपण म्हणून मग आपण शिक्षा म्हटलं बा ठीक आहे, काय हरकत नाही. मग आपण ते आंदोलन चालू होतं आपलं आझाद मैदान ते
हो, हो.
तो इथून मागून घेण्याचा निर्णय एक आमदारांच्या
हो ना, हो ना. आणि ब- आपले तीन महिने जाऊनही समजा आपल्याला काही पाहिजे तसं यश भेटलं नाही, मग याच्यात शिक्षक लोक आपले कारणीभूत आहेत. शिक्षक आमदार कुठं कमी पडले किंवा मंत्री म- म- महोदयांनी कुठं आपली शिफारस केली नाही की अधिकारी लोकांनी दिशाभूल केली, काय वाटते तुम्हाला?
महोदयांना केला नाही असं नाही, त्यांनी पण आपल्याला सहकार्य केलेलं केलेलं आमदार महोदयांनी मंत्री महोदयांच्या भेटी वगैरे घडवून आणण्याचं.
अच्छा.
हा, त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलंच आहे.
हं, हं.
विश्वास ठेवून आपल्याला अवकाश नाही. आपण अनेक वेळा आमदार महोदयांना हा समोर येऊन आपल्या सोबत येऊन आपण अनेक आतापर्यंत आपण कायम शब्द काढल्या
हं, हं.
आमदार महोदयांच्या त्यांच्या सहकार्यांनाच मिळवले ना आपण.
बरोबर, बरोबर. आता आचारसंहिता लागणार आहे समजा आता मार्चमध्ये एक दोन या आठवड्यात संहिता लागून जाईल समजा, तर आचारसंहितेपूर्वी तर आपला काही प्रश्न मार्गी लागत
आता तेच आपण तेव्हाच त्यांनी भेटी झाल्या तेव्हाच सांगितलं ना की बा आचारसंहितेच्या अगोदर मला ते तीन
कोणते कोणते कोणते?
प्रयत्न आहे किंवा त्यांनी जे सांगितलेले ते आहेत ते अघोषित शाळा आणि कमी पटसंख्येच्या शाळा आणि त्रुटीच्या शाळा,
हं. अच्छा. हं.
हे तीन विषय
पहिले मार्गी लावायचे.
तिच्या अगोदर, हा मार्चच्या अगोदर
हं, हं.
आणि ते विषय आता संपवले तर आपल्याला पुढच्या टप्प्यासाठी अजून परत आंदोलन करायची वेळ येणार नाही आणि अडचणी येणार नाही.
हं. हं, हं.
ते तेवढे प्रश्न तरी आता मिटले पाहिजेत. म्हणून मी सुद्धा आता अजून परत उद्याला आणि एक दहा पंधरा काही कार्यकर्ते बोलवून त्यांच्यासाठी प्रयत्न करू लागलो.
बरं.
तो तो प्रश्न निश्चित मार्गी लागला ना पुढे आपल्याला
समन्वय संघाची समोरची रणनीती काय? आंदोलन करायचं म्हणजे हे अनुदान मिळवण्यासाठी की काय करायचं? काय ठरलं?
अजून भरलेलं काही नाही आहे.
बरं.
आता महोदयांनी दिलेल्या आश्वासनानुसार आंदोलन करणं ही जरूर पडणार नाही.
बरं.
तरी एक पाठपुरावा म्हणून आपण लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आणि आचारसंहिता संपल्यानंतर
हं, हं.
समन्वय संघाच्या अंतर्गत
बरं, बरं.
पाठपुरावा आपण हजर असतो, आमदार महोदय त्याची
आता तुम्हाला काय वाटते की बुवा अ, अनुदानाचा प्रश्न कोणत्या महिन्यात किंवा कधी मार्गी लागू शकते समजा?
अनुदानाचा प्रश्न आपला हा जेव्हा पावसाळी अधिवेशन येणार आहे ना,
बरं. हं.
किंवा जुलैमध्ये समजा मराठी जूनच्या
हं, हं, हं.
किंवा मग जुलैच्या पहिल्या आठवड्यात म्हणा, अशा दरम्यान लागेल.
बरं.
त्या जर आपण जर थोडं आंदोलन आपलं जर चालू केलं तर ते एका प्रक्रिया असतात, तर त्या अधिवेशनाच्या पूर्वीच त्या प्रक्रिया होऊन तो निधी पडायला पाहिजे ना आपल्याला.
हो. हो, हो.
हां, तर म्हणून आपण ते आंदोलन आचारसंहिता संपल्यानंतर मे मध्ये म्हणा का जूनमध्ये म्हणा,
बरं.
आपण लोकां सगळ्यांसाठी सगळ्यांच्या अपेक्षा जोपर्यंत पूर्ण होत नाही, सगळ्यांना परिपूर्ण पगार जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत त्यांना मी कसं एक आव्हान हेच आहे आणि एक आत्मविश्वास देतो की आपण जर आपण आपल्या अपेक्षेप्रमाणे परिपूर्ण जोपर्यंत आपल्याला पगार भेटत नाही
बरं. हं, हं.
त्या स्वच्छ करण्यासाठी आम्ही समोर आहोत. तुम्ही आमच्या पाठीशी राहा. आम्ही कधीही बी कुठल्याही क्षणी हे जो काही पाठपुरावा करायचा आहे त्या पाठपुराव्यासाठी आम्ही हजर असतो. फक्त आम्ही जेव्हा आपल्याला हाक मारू तेव्हा आम्हाला एक सहकार्य म्हणून या आंदोलनाच्या स्थळी त्यांनी येण्याचं एक आम्हाला पण सहकार्य करावं अशा प्रकारच्या अपेक्षा.
हं, हं. हं, हं. ओके. धन्यवाद सर.